नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे धनराज कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आता वीज बिल माफीप्रमाणेच आता शेतकऱ्यांना कर्जमाफीही दिली जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील घोषणा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच केली आहे. मित्रांनो, या संदर्भात जर पाहिलं तर शेतकऱ्यांना सरसकट ही 2 लाखापर्यंत ही कर्जमाफी देण्यात येणार आहे. मित्रांनो, या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
यासोबत मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आम्ही वीज मोफत देण्याचा निर्णय केला, शेतकऱ्यांना आता वीज आम्ही मोफत देतोय, पण दुसरीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे याकरता केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आम्ही आमची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. 16,000 मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, 2026च्या डिसेंबरपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मिळणारा विजेचा युनिट आणि युनिट हा स्वच्छ असेल, तो क्लीन असेल, तो सोलर एनर्जीतनं आलेला असेल आणि दिवसा 12 तास वीज आम्ही शेतकऱ्यांना 12ही महिने त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. याच्यामध्ये जवळपास 4000 मेगावॅटचे प्रकल्प पूर्णत्वास येत आहेत. रोज त्याच्यामध्ये शेकडो मेगावॅटचं ॲडिशन हे आपण करतोय आणि हा देशातला नाही, एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवरचा प्रकल्प आपल्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. शेतकऱ्यांना यापुढे विजेची चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि त्याचसोबत जो सौर कृषी पंप आहे, या सौर कृषी पंपामध्ये देखील आता देशामध्ये सर्वात वेगानं सौर कृषी पंप पुरवणारं राज्य हे महाराष्ट्र झालेलं आहे. आणि मागच्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढे सौर कृषी पंप लागले त्याच्या पाचपट पंप एकट्या महाराष्ट्राने आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शाश्वत पाणी देणं हा देखील एक महत्वाचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी सारखी योजना आणली. खरं तर ज्यावेळी 2014-15ला सरकार आलं आणि लागोपाठ दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, त्यावेळेस हे लक्षात आलं की वातावरणाच्या बदलामुळे शेती ही अडचणीत आलेली आहे. आपल्याला क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चरची संकल्पना मांडावी लागेल आणि क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर सोबत आपल्याला मेकनायझेशनही आणावं लागेल. आणि हे सगळं करायचं असेल तर पुन्हा एकदा सॅच्युरेशन पद्धतीनं ते करावं लागेल. आणि म्हणून त्यावेळी ही योजना आपण सुरू केली. मी वर्ल्ड बँकेशी चर्चा केली.
पहिल्या टप्प्यामध्ये वर्ल्ड बँकेने 5,000 गावांकरता 4,000 कोटी रुपये आपल्याला दिले आणि पहिला टप्पा आपण यशस्वी केल्यानंतर वर्ल्ड बँकेने त्याचं अप्रायझल केलं आणि वर्ल्ड बँकेने सांगितलं, शेतीमध्ये परिवर्तन करायचं असेल तर सर्वोत्तम योजना ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे की ज्या योजनेच्या अंतर्गत एका गावात जेवढे वॉटर स्ट्रक्चर्स आहेत ते आपण ट्रीट करतो, त्या ठिकाणचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत ते आपण करतो, त्या ठिकाणी मेकॅनायझेशन करता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ती आपण करतो, त्याच्यामध्ये जी काही आपण उत्पादन आहे त्याची साखळी तयार करण्याचं काम आपण करतोय, पुढे आपण त्याच्याकरता त्या साखळीकरता आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचं काम करतोय. म्हणजे एकात्मिक पद्धतीनं संपूर्ण शेतीला क्लायमेट प्रूफही करायचं आणि विपणनाची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचं 5,000 गावाचं इंटरव्हेन्शन झाल्यानंतर आपल्याला वर्ल्ड बँकेने सांगितलं, आम्ही याचा टप्पा 2 करायला तयार आहोत. टप्पा 2 मध्ये अजून 7,500 गावं आपण त्यामध्ये घातली. आता जवळपास 12,000 गावांमध्ये आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून प्रचंड मोठं ट्रान्सफॉर्मेशन करतो आहोत. आणि मी शिवराजजींचे आभार मानेन, केंद्र सरकारची देखील मोठी मदत आपल्याला नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते. त्यासोबत आपण वर्ल्ड बँकेसोबत अजून एक योजना तयार केली, ज्या योजनेचं नाव स्मार्ट आहे. आता ज्यावेळेस आम्ही बाहेर स्टॉल पाहत होतो त्यातले अनेक स्टॉल हे स्मार्ट योजनेमधले आहेत. या स्मार्ट योजनेमध्ये आपण ॲग्री बिझनेस आणि रुरल ट्रान्सफॉर्मेशनची ही योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत 10,000 गावांमध्ये आपण त्या ठिकाणी ॲग्री बिझनेस अशा प्रकारची व्यवस्था आपल्या प्राथमिक सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करून त्या माध्यमातून शेतकऱ्याचं जे पीक आहे त्या पिकाचं व्हॅल्यू ॲडिशन करता येईल. त्याला आपल्याला जसं आमच्या आशिष जयस्वालांनी सांगितलं की त्याच्यामध्ये म्हणजे प्रॉडक्टपर्यंत त्याला नेता येईल, अशा पद्धतीनं आपण छोटे उद्योग त्या ठिकाणी तयार करायचे, त्या ठिकाणी भंडारणाची व्यवस्था उभी करायची, अशा प्रकारचं एक मोठं काम हातामध्ये घेतलं आणि जवळपास 2,000 कोटी रुपये वर्ल्ड बँकेने त्याच्याकरता आपल्याला दिले आणि त्याच्यासोबत मॅग्नेट सारखी योजना एडीबीच्या माध्यमातून आपण सुरू केली. या सगळ्या योजनांचं जर आपण एकत्रीकरण केलं तर या माध्यमातून केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण कृषी समृद्धीकडे जाऊ शकतो आणि स्वयंपूर्ण गाव तयार करू शकतो, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली. आणि म्हणून आता whole of the government approach आणि whole of the nation approach हा जो शिवराजजींनी आणलेला आहे तो महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करून आणि याच्यात सिनर्जी आपल्याला कशी तयार करता येईल हे कृषी मंत्री महोदय आपण याच्या पुढे करू, जेणेकरून सगळे जे काही प्रयत्न आहेत हे प्रयत्न एका दिशेने गेले पाहिजेत. अशा प्रकारे जर आपण केलं तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकू. आपल्याला कल्पना आहे, आता आपण नवीन एक चांगली गोष्ट केली, कारण सातत्याने शेतकऱ्यांची फसवणूक ही बीजांच्या बाबतीत त्या ठिकाणी होत असते, बियाण्याच्या बाबतीत होत असते. आणि पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडे जे ब्रीडर होते त्यांच्याकरताच केवळ कंपल्शन होतं की ब्रीडरनी सोर्स सांगितला पाहिजे आणि बिना सोर्सचं त्याला विकता येणार नाही. आता या वर्षीपासनं आपल्या पोर्टलवर, कारण आपल्याला माहिती आहे 75% आपल्या इथलं जे बियाणं आहे हे ट्रुथफुल बियाणं आहे. आता हे ट्रुथफुल बियाणं काढलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची जी फसवणूक होते, कुठलंही बियाणं घेतात, ते पॅक करतात, कुठेही विकून टाकतात आणि मग त्याच्यानंतर उगवलं नाही की तो शेतकरी नामोहरम होतो. अशा प्रकारच्या ज्या व्यवस्था आहेत या व्यवस्थेतनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात आपण करतोय. मला आनंद आहे की आपल्या कृषी विद्यापीठांनी देखील मोठ्या प्रमाणात अनुसंधान सुरू केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी बियाणं हे आपल्या चांगलं वाण मिळालं पाहिजे या दृष्टीने खूप चांगल्या प्रकारचं काम चाललेलं आहे. पण जसं शिवराजजींनी सांगितलं की त्याचा कनेक्ट हा शेतीपर्यंत करणं हे अधिक आपल्याला आवश्यक आहे. त्या दृष्टीने जास्तीत जास्त एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटी आपल्याला कशी करता येईल हा प्रयत्न देखील येत्या काळामध्ये आपण करू. मी एकूणच आज शिवराजजींचे याकरता आभार मानतो की शिवराजजी, आपने छत्रपति शिवाजी महाराज की भूमि को नए मिशन को घोषित करने के लिए चुना. और मैं आपको ये भी बताना चाहता हूं, छत्रपति शिवाजी महाराज की भूमि में इस नागपुर का महत्व कुछ अलग है. यहां पर रेशिम बाग में हम लोग हैं और जो आवाज रेशिम बाग से निकलती है वो पूरे देश में जाती है. इसलिए आपने बहुत सही जगह से यह ऐलान किया है और महाराष्ट्र की सरकार की ओर से मैं आपको आश्वस्त करता हूं कि आपके इस ऐलान को यशस्वी करने वाला पहला राज्य ये महाराष्ट्र होगा. पूरी ताकत के साथ महाराष्ट्र आपके पीछे खड़ा होगा. आपका तो महाराष्ट्र पर इतना प्रेम है कि हमको पिछले 7 सालों में 30 लाख घर मिले थे. आपने पिछले एक ही साल में, आप जैसे ही मंत्री बने, 20 लाख नए मकान महाराष्ट्र को दे दिए और अब तो आप महाराष्ट्र की सारी लिस्ट खत्म करने पर तुले हैं. महाराष्ट्र देश का पहला बेघर मुक्त राज्य बनाने का जो सपना हमने देखा था वो आपके कारण पूरा हो रहा है. इसलिए महाराष्ट्र की तमाम जनता की ओर से मैं आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं और आज जिन